ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना. शिवपुत्र संघटनेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. तसेच जय भीम जय शिवरायची घोषणा देण्यात आली.
स्टेशन चौक, सांगली स्टँड परिसर, 100 फुटी परिसर व तासगाव, आष्टा तसेच राजवाडा चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी सम्राट मित्रमंडळ तासगाव, लांडगे बंधू आष्टा, सांगली स्टँड परिसरातील हजारवाडी व माळवाडी नागरिक उपस्थित होते. स्वप्नजित पाटील, अनिल माने, शशांक कांबळे, सुनील लुगडे, प्रशांत लांडगे, गणेश पैलवान, अजित गाडी, बाळू कांबळे सर्व भीमसैनिक उपस्थित होते. यासाठी विशेष मार्गदर्शन वैशालीताई पाटील यांचे लाभले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.